तिरोडा तालुक्यातील पहिल्या महिला बचत गट भवनाचे चिखली येथे थाटात लोकार्पण. जिल्हा परिषद सदस्य सौ माधुरीताई रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले लोकार्पण. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल. ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक प्रगतीला आणि संघटन शक्तीला बळ देण्यासाठी तिरोडा तालुक्यातील चिखली येथे नवनिर्मित महिला बचत गट भवनाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे हे तिरोडा तालुक्यातील पहिलेच बचत गट भवन असून जिल्हा परिषद सदस्य सौ माधुरीताई रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देण्यासाठी अशा स्वतंत्र भवनाची गरज गेल्या अनेक दिवसांपासून व्यक्त केली जात होती. चिखली येथे उभारण्यात आलेले हे भवन तालुक्यातील महिला बचत गटांच्या चळवळीसाठी एक ऐतिहासिक पाऊल आहे. या इमारतीमुळे महिलांना बैठका, प्रशिक्षण आणि लघु उद्योगांचे नियोजन करण्यासाठी आता एक हक्काची जागा उपलब्ध झाली आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिलांच्या कौशल्याला वाव मिळेल. या कार्यक्रमाला परिसरातील विविध महिला बचत गटांच्या सदस्या, ग्रामपंचायत पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रिबीन कापून आणि दीप प्रज्वलन करून भवनाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी या उपक्रमाचे स्वागत करत प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे आभार मानले. या भवनामुळे चिखली आणि आसपासच्या परिसरातील महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून तालुक्याच्या विकास आराखड्यात या भवनाचे नाव मानाने कोरले गेले आहे. या प्रसंगी प्रामुख्याने जिल्हा परिषद सदस्य सौ माधुरीताई रहांगडाले यांच्यासह पंचायत समिती सदस्य सौ कविताताई सोनेवाने, सरपंच श्री कैलासजी पटले, उपसरपंच श्री कपिलजी बावने, श्री पी आर पटले सर, श्री भूमेश्वरजी पटले, अनिताताई आदमने, मायाताई कटरे, कल्पनाताई हरिणखेडे प्रामुख्याने उपस्थित होते.